आहे. मात्र तो निर्णय घेत असताना आपण जे कोणी महत्व जे जे कोणी महत्त्वाचे लोक या प्रक्रियेमध्ये असतात, म्हणजे तिथं संस्था चालक आहे, त्याच्यामध्ये शिक्षक आहेत, त्याच्यामध्ये पालक आहेत, तिथं शालेय व्यवस्थापन समिती आहेत, शिक्षण तज्ज्ञ आहेत, यांना कोणालाही विचारलं नाही आणि परस्पर निर्णय जर जाहीर केला तर या निर्णयाची अंमलबजावणी योग्यरित्या होऊ शकणार नाही. निर्णय जरी चांगला असेल तरी सर्वांना विश्वासात घेऊन त्याच्यातले काय फायदे तोटे आहेत ते बघून, कारण राज्य कार राज्याचं जे पाठ्यपुस्तक आपलं आहे त्याच्यामध्ये खूप मोठा जो भाग आहे तो आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाचा भाग आहे. महाराष्ट्राच्या सभोवतालच्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. सी बी एस ई मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर किती असणार आहे आम्हाला माहीत नाही, छत्रपती संभाजी महाराजांवर किती असणार आहे आम्हाला माहीत नाही, महाराष्ट्राचा इतिहास किती असणार आहे मला माहीत नाही, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, किती त्याच्यामध्ये सी बी एस ई मध्ये त्याचा समावेश असणार आहे आम्हाला माहीत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ती माहिती जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत ही अंमलबजावणी करू नये अशी माझी सरकारला विनंती आहे.
परदेशातील मुलींचा संघ येऊन खेळतोय, काय संकल्पना होती?
मागच्या वर्षी महाराष्ट्र विधिमंडळाच्या वतीने ज्यावेळेस मला ऑस्ट्रेलियाला जाण्याची संधी मिळाली शिष्टमंडळामध्ये, त्यावेळेस तिथं गेल्यानंतर तिथल्या क्रिकेट ऑस्ट्रेलिया नावाचं जे बी सी सी I आपलं जसं आहे तसं क्रिकेट ऑस्ट्रेलिया नावाचं त्यांची जी संस्था आहे त्याच्याबरोबर ज्यावेळेस आमचं मिटिंग झाल्या आणि बैठका झाल्या आणि त्याच्यातून आमची एक संकल्पना आली की संगमनेरला आम्ही इतकं छान असं स्टेडियम बनवलेलं आहे, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल, आणि अतिशय कष्टाने हे स्टेडियम आम्ही उभं केलेलं आहे. तर आम्हाला वाटत होतं की इथले मुलं पुढं जात का नाही, ग्रामीण भागातले मुलं पुढं जात का नाही, तर त्यांना काय नेमका सोयी सुविधा असल्या पाहिजे. मी ज्यावेळेस ऑस्ट्रेलियाला गेलो आणि त्यावेळेस पाहिलं की आपल्याकडच्या सोयी सुविधा काहीच नाही, इतक्या प्रचंड प्रमाणात तिथल्या मुला मुलींना व्यवस्था दिल्या जातात. आणि म्हणून माझी इच्छा होती की या मुलींना इकडं बोलवावं भारतामध्ये आणि त्यांना एक आपल्या मुलींबरोबर जर थोडासा त्यांचा संवाद झाला, ते एकत्र खेळले, प्रशिक्षण घेतलं तर एक त्यांना कॉन्फिडन्स आपल्या मुलींना पण येईल. आणि आज तर एक वेगळाच अँगल याच्यातून आला की त्यांच्या ज्या ऑस्ट्रेलियाच्या मॅनेजर आहेत त्या तर मला म्हणाल्या की तुमच्या मुली काय शिकल्या ते मग आम्हाला अजून मग कळणार नाही, पण आमच्या मुली जे शिकलेल्या आहेत ऑस्ट्रेलियन मुली, की त्या हे शिकून चालल्या आहेत की किती अवघड परिस्थितीमध्ये भारतात हे जे टॅलेंट आहे हे काम करत आहे. भारतातल्या टीममध्ये काम करणारे अगदी फार विराट कोहली पासून जे कोणी असतील, धोनी असेल, धोनीचा तर पिक्चर आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. अतिशय सामान्य परिवारातले हे मुलं क्रांती घडवतात, ते नंतर मोठे होतात, अब्जाधीश होतात, तो नंतरचा विषय, पण जेव्हा ते सुरुवात आहे त्यांची. आज मुद्दाम आम्ही घुलेवाडीला ज्या माघाडे दोन बहिणी खेळतात त्या अतिशय म्हणजे तिथं म्हसोबा नगर नावाच्या एका वस्तीमध्ये बैठ्या घरामध्ये राहतात. मी सगळ्या ऑस्ट्रेलियन मुलींना तिथे घेऊन गेलो होतो आज आणि त्यांना दाखवलं की आमच्या मुली किती अवघड परिस्थितीमध्ये कशाचा डाएट प्लॅन नाही, न्यूट्रिशन नाही, व्यायाम करायला काही संधी नाही, फिजिओथेरपी नावाचा झिरो प्रकार, कुठलीच परिस्थिती नसताना आमच्या मुली किती चांगल्या पद्धतीने खेळतायत, तो आनंद आणि तो अनुभव त्यांना द्यायचा होता. आणि म्हणून हा एक प्रयोग आपण क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून संगमनेरला केला आणि मला पण वैयक्तिक खूप आनंद झालेला आहे आणि मला असं वाटतं की त्यांनाही खूप आनंद या निमित्ताने झाला असेल.
सध्या पाहिलं तर डब्ल्यू I
या सगळ्या मुलींचं पालकत्व आम्ही घेतलेलं आहे. मागाडे असतील, पूनम तर खेमनर पहिल्यापासून पुढे गेलेली आहे, ती तर आता I P एलमध्ये खेळतीच आहे, तिचा तर विषयच नाही. अजिंक्य आता आपला आहे, अजिंक्यची आमची अनेक वेळा या विषयावर चर्चा होत असते की कसं संगमनेरातल्या मुला मुलींना प्रोत्साहन द्यायचं. अजिंक्यच्या नावाने आपण एक अकॅडमी पण संगमनेरला चालू करतोय आणि चौदा एप्रिल ते चौदा मेच्या दरम्यान आपण इथं प्रशिक्षण शिबिर देखील ठेवतोय. अनेक उपक्रम क्रिकेटच्या माध्यमातून आमची इच्छा आहे आणि फक्त क्रिकेट नाही तर दोन हजार छत्तीसला जेव्हा ऑलिम्पिक या देशामध्ये होईल, माननीय पंतप्रधान मोदीजींनी जाहीर केलंय की आम्ही दोन हजार छत्तीसला भारतात ऑलिम्पिक होणार आहे, तर भारतात होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये भारताला सर्वाधिक मेडल मिळाले पाहिजे, त्या भारतातल्या मेडल्समध्ये महाराष्ट्राची टॅली मोठी असली पाहिजे आणि त्या महाराष्ट्राच्या टॅलीमध्ये नगर जिल्ह्याची आणि संगमनेरची टॅली पण मोठी असली पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. त्या दृष्टीने आम्ही काम करतोय आणि निश्चित आम्हाला यश येईल अशी आमची अपेक्षा आहे.
राजकीय पक्ष काम करतायत. एकूणच अ, जर पाहिलं तर मागच्या अडीच वर्षांनी आता जे सुरू आहे नवीन बदललेलं सरकार, एक युवा आमदार म्हणून कसं वाटतं त्या विधान अ, परिषदेत काम करताना ज्या पद्धतीनं आता आरोप प्रत्यारोप या सगळं चाललंय?
मला असं वाटतं की विधान परिषद असेल किंवा विधानसभा असेल, आता मी तर फार नवा सदस्य आहे म्हणून मला फार काही अनुभव त्यातला नाही, परंतु जे जुन्या अनुभवी सदस्यांकडून मी ऐकतो आहे त्याच्यानुसार कुठेतरी त्याच्यामध्ये एक बेशिस्तपणा जो आहे तो कारभारामध्ये आलेला दिसतोय आणि याला मला असं वाटतं की सध्याची राजकीय परिस्थिती जबाबदार आहे. कोणत्या व्यक्तीला, पक्षाला, विचाराला नाव ठेवण्याचं काही कारण नाही. ही जी राजकीय परिस्थिती आज तयार झालेली आहे, प्रत्येक जण ज्या पद्धतीने अतिमहत्वाकांक्षी झालेला आहे आणि अति महत्वाकांक्षेच्या नादामध्ये आपण काय बोलतोय, काय करतोय, कसं वागतोय याकडे लक्ष आपलं राहिलेलं नाही. आणि म्हणून राजकारण बिघडलंय असं मी मानणार नाही, राजकारणी बिघडलेत अशी परिस्थिती सध्या झालेली आहे आणि त्याचा एक खेदही आहे. परंतु एक निश्चितपणे मला खात्री आहे की परवा विधान परिषदेमध्ये कामगार माथाड्यांचं बिल चर्चेला आलं, अडीच अडीच तीन तीन तास त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक व्हेकलवर सहा टक्के टॅक्स जो महाराष्ट्र शासनाने लावला त्याचं बिल चर्चेला आलं, त्याच्यात स्वतः मी सुद्धा अर्धा तास त्याच्यावर माझं मत व्यक्त केलं. म्हणजे एका बाजूला ती परिस्थिती असताना दुसऱ्या बाजूला सकारात्मक परिस्थिती देखील दिसती आहे आणि मला निश्चित खात्री आहे की मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस जे आहेत त्यांनी एक राज्यकारभारामध्ये मोठा बदल करण्याची सुरुवात पहिल्याच दिवसापासून केलेली आहे. पहिल्याच दिवशी त्यांनी आल्यावर शंभर दिवसाचा कार्यक्रम सगळ्या प्रशासनाला दिला.
आजही आपण पाहतो की मंत्रालयात विनाकारणची जी गर्दी होती त्याच्याही विरोधात ते बोलत असतात की विनाकारण गर्दी करू नका. त्याचबरोबर त्यांनी आता लाडका मंत्री नावाची एक योजना आता ते म्हणजे सुरू करतात. त्याला नाव लाडका मंत्री जरी नसलं तरी तो कोणता मंत्री कसं काम करणार आहे त्याचं पूर्ण त्याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम ते करणार आहेत. मला असं वाटतं याच्यातून येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचं सरकार या महाराष्ट्राला मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
जिल्हा परिषद शाळांमध्ये.